नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि लाडक्या tikkar marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण ही जी पूर्ण सिरीज बघितली, या सिरीजमध्ये आपण मागच्या वर्षी आलेले येणारे प्रश्न किंवा सामान्य ज्ञानाचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांच्या बाबत आपण प्रश्न आणि त्याचं विश्लेषण घेतलं. फार महत्त्वाचं आहे, कारण येणाऱ्या परीक्षांमध्ये बहुतांशी वीस तीस टक्के हे यावर आधारित प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हे पाहणं फार गरजेचं आहे की कुठले प्रश्न कधी आले होते, बरोबर आहे, काही बदलून येतात तर ती उत्तरं तीच पण प्रश्न वेगळे स्वरूपात विचारणं हे सगळं चालूच असतं. त्यामुळे हे जर तुम्ही पाहत राहिलात तर तुम्हाला लक्षात येईल की किती प्रश्न येऊन गेले, किती प्रश्न किती किती वेळा विचारले गेले, बरोबर आहे की नाही. तर तुम्हाला ते सोपं व्हावं म्हणून आपण हे प्रश्न घेत होतो, आहे की नाही. आता आपला हा जो भाग आहे, हा भाग जो आहे जो दिवस नव्याण्णववा दिवस आहे, बरोबर आहे. तर आपण काय करायचं आहे, प्रत्येकाने शेवटपर्यंत पाहायचं आहे, कारण महत्वाचं आहे आणि ते महत्व कोणाचं आहे, तुमचं आहे, बरोबर की नाही. मला थोडीच आहे, मी थोडी परीक्षा देणार आहे, परीक्षा तुम्ही देणार आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टनगोष्ट तुमच्या ह्या काळात फार महत्वाची आहे. tikkar मराठीचा पहिला साल किती आहे, बेमिसाल, ज्यामध्ये दोनशे साठ प्लस रिझल्ट tikkar मराठीने लावलेले आहेत. आणि maharashtra police bharti दोन हजार चोवीस ज्यामध्ये शिपाई, चालक, कारागृह, S R P F, bandsman जो tikkar मराठीचा ठोकळा आहे, ज्यामध्ये दहा हजार पेक्षाही जास्त प्रश्न आहेत, हा tikkar मराठीचा ठोकळा आता पुस्तक स्वरूपात तुम्ही विकत घेऊ शकत आहात. कसं, तर त्यासाठी पहिल्यांदा tikkar मराठीचा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे, बरोबर आहे. त्यानंतर स्टोअरवर जायचं आहे, स्टोअरवर क्लिक केल्यानंतर इथे बाय नाव या ऑप्शनवर जायचं आहे, तिथे क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर पुढे तुम्हाला पर प्लेस ऑर्डर करायची आहे. प्लेस ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे, ज्यामध्ये जे तुम्ही पत्ता टाकणार त्या पत्त्यावरच हे पुस्तक उपलब्ध होईल, बरोबर आहे. त्यामुळे पत्ता टाकताना काळजी घ्यायची, ओके. चालू घडामोडीचं त्रैमासिक जे आहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तिन्ही आपल्या ई बुक या विभागामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. आणि महत्वाचं का सांगतो, कारण जसं सामान्य ज्ञान हे महत्वाचं आहे तितकंच किंबहुना त्याच्यापेक्षा सध्या चालू घडामोडी विचारले जातात. त्यामुळे जर का तुम्ही म्हणाला की बाबा एकोणपन्नासला आपण बाजूला जाऊ द्या, बघूया नंतर घेऊ किंवा नकोच कशाला, असं करू नका. आपण बाहेर गेल्यानंतर काहीतरी खातो पितो त्याला शंभर रुपये जातात, मग हे तर तुम्हाला तुमचं करिअर घडवण्यासाठी आहे, बरोबर आहे ना. मग तो विचार पहिला करा, बरोबर की नाही. कारण शीर सलामत तो पगडी पचास, बरोबर की नाही. जर का चांगली नोकरी लागली तर मग तुम्ही काही खाऊ पिऊ शकता, बरोबर की नाही. त्यामुळे लक्षात घ्या, फार महत्वाचं आहे.
जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीत जे राज्यगीत म्हणून जाहीर करण्यात आलंय ते गीत कोणत्या कवीने लिहिलेलं आहे? आता लक्षात ठेवा, कवीने लिहिलेलं आहे. हे जे विचारलं गेलेलं आहे हे कवीने. आता इथे कुसुमाग्रज दिसतायत, केशवसुत दिसतायत, नादो महानोर आणि राजा निळकंठ बडे. तर बडे यांनी लिहिलेलं आहे. काही वेळेला इथे विचारतात लिहिले, काही वेळेला विचारतात गीतकार, तर तेच आहेत. संगीतकार कोण आहेत? तर संगीतकार जे आहेत हे संगीतकार याच्यामध्ये श्रीनिवास खळे जे आहेत, श्रीनिवास श्रीनिवास खळे, आलं का लक्षात? हे काय आहेत? संगीतकार, आलं का लक्षात? संगीतकार हे श्रीनिवास खळे आहेत, गीतकार राजा बडे आणि गायलं जे आहे ते गायक विचारले तर शाहीर साबळे, शाहीर साबळे हे लक्षात ठेवा. ओके, गायक शाहीर साबळे, श्रीनिवास खळे संगीतकार, राजा बडे गीतकार, बरोबर आहे. आता आपल्याकडे आपण काय करतो, मराठी भाषा दिवस हा काय करतो, कुसुमाग्रज जे आहेत त्यांचा जयंती जी सत्तावीस फेब्रुवारी आहे ती दिवस आपण काय करतो, मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करत असतो, बरोबर आहे की नाही? ओके, केशव सुतांचं नाव तुम्ही सांगायचंय. नादो महादो महादो यांचं खरंच कथा कविता ज्या आहेत, महत्वाच्या कविता ज्या आहेत त्या नक्कीच वाचा, निसर्गावर आधारित असतात. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार तेवीस हे वर्ष काय म्हणून साजरे करण्याचा निर्णय घेतलेला आहे? आंतरराष्ट्रीय लोकसंख्या निर्णय नियंत्रण वर्ष, पौष्टिक वर्ष, आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष, आंतरराष्ट्रीय मिश्र पीक वर्ष. तर पर्याय क्रमांक सी, आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य हे जे वर्ष आहे हे वर्ष युनायटेड नेशन म्हणजेच काय संयुक्त राष्ट्र संघ याने केलेलं आहे. दोन हजार चोवीस हे सध्याचं वर्ष हे कॅमेलियन म्हणजेच काय उंट वर्ष म्हणून, उंट वर्ष हे लक्षात ठेवायचा, हा प्रश्न विचारला जाईल. जसं दोन हजार तेवीस साली विचारला गेला तसाच विचारला जाऊ जाण्याची शक्यता दाट आहे. म्हणून म्हटलं प्रश्न आणि विश्लेषण तुम्ही पाहत राहा, का? कारण आता जसा इथे विचारलाय, आता हा दोन हजार तेवीसचा होता, आता दोन हजार चोवीसचाही या स्वरूपात कधीही कुठल्याही जिल्ह्यामध्ये विचारला जाईल, बरोबर की नाही? मग तो आपल्याला माहिती असला पाहिजे की दोन हजार चोवीस हे आता कॅमेलियर म्हणजेच काय उंट वर्ष म्हणून करण्यात येणार आहे. आला का लक्षात? चला पुढे जाऊया. युनायटेड नेशन बद्दल मी बऱ्याच वेळेला आपलं जे चालू घडामोडी आहे तेथे येणाऱ्या काही जे काही त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे नियोजन केले जातात किंवा एखादा कुठलाही प्रकारे त्यांचे जसं युनायटेड नेशन याची सिक्युरिटी काउन्सिल आहे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये परमनंट मेंबर्स कोण आहेत हे बऱ्याच वेळेला विचारलं जातं, ते हे गोष्ट लक्षात घ्या. ओके, भारतरत्न पुरस्काराबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? आतापर्यंत सहा राष्ट्रपतींना हा पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार प्राप्त आहे. भारतरत्न पुरस्कार पाच महिलांना देण्यात आला. भारतरत्न पुरस्कार पाच मुख्यमंत्र्यांना देण्यात आला आणि भारतरत्न प्राप्त परदेशी व्यक्ती या पाच आहेत. आलं का लक्षात? आता इथे काय, भारतरत्न या परदेशी व्यक्ती ज्या आहेत या किती आहेत? पाच आहेत. हे विधान असत्य आहे, हे लक्षात ठेवा. बाकीचं विधान बरोबर आहे. आतापर्यंत सहा राष्ट्रपतींना, पाच महिलांना, पाच मुख्यमंत्र्यांना, बरोबर आहे. त्यात आणखीनही होईल ऍड, कारण यावेळेला कर्पुरी ठाकूर हे बिहारचे होते. आता या वर्षी किती झाले? पाच जणांना, पाच जणांना जाहीर झाला. त्याच्यामध्ये काय, कर्पुरी ठाकूर, बरोबर आहे. त्याच्यानंतर लालकृष्ण अडवाणी, बरोबर आहे. त्याच्यानंतर कोण बरं, थांबा, याच्यामध्ये व्यवस्थित जर मी तर नेहमीच सांगतो जागा नाही म्हणून, पण लाल पहिल्यांदा कर्पुरी ठाकूर एकोणपन्नासावे, पन्नासावे लालकृष्ण अडवाणी, त्यानंतर एकावन्नावे कोण बरं, एकावन्नावे जे आहेत ते आपले लालकृष्ण अडवाणी नंतर पी व्ही नरसिंहराव आहेत. त्यानंतर बावन्नावे कोण आहेत, बावन्नावे आहेत बघा एकावन्न, बावन्न, त्यानंतर बावन्नावे चौधरी चरण सिंह आहेत. त्रेपन्नावे कोण आहेत बरं, तर त्रेपन्नावे आहेत, तुम्ही सांगायचं स्वामीनाथन. <laughs> पॉज घेतला कारण तुम्ही जेव्हा तुम्ही बोलाल मनामध्ये तुमचं चालूच असेल, बरोबर की नाही? हा, तर ती गोष्ट लक्षात ठेवा. भारतरत्न प्राप्त परदेशी व्यक्ती पाच आहेत. ओके, चला, हे भारतरत्न प्राप्त परदेशी व्यक्ती पाच जे आहेत हे चुकीचं उत्तर आहे, असत्य आहे. असत्य तुम्हाला ओळखायचं होतं, त्यामुळे लक्षात ठेवा असत्याच्या बाबतीतलं. पुढे घेऊया. सन दोन हजार बावीस विश्वचषक फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामना हा कोणत्या संघामध्ये झाला? तर तो झाला, हा कुठे झाला? कतारला झाला, कतार या ठिकाणी झाला, बरोबर आहे. बावीसावे संस्करण, संस्करण कितवं आहे? बावीसावं, बरोबर आहे. आणि हे झालं अर्जेंटिना आणि फ्रान्स यांच्या दरम्यान. अर्जेंटिनाचा हा कितवा होता? तिसरा वर्ल्ड कप, वर्ल्ड कप जो आहे हा तिसरा होता अर्जेंटिनाचा, हे लक्षात ठेवा. फ्रान्स हा उपविजेता आहे, बरोबर आहे. आणि याचा कोण, ह्याचा कोण बरं अर्जेंटिनाचा? Lionel Messi. मेस्सीला यावेळेला कुठला मिळालेला आहे? बॅलन डी'ओर पुरस्कार, आठवा, आठ वेळा मिळालेला आहे. ओके, लॉरियन्स पुरस्कार सुद्धा मिळाला. त्यानंतर फ्रान्स, लॉरियन्सचा कोण आहे brand ambassador? Neeraj Chopra. Okay, France जो आहे एपाम्बे, ओके, हा होता. आणि golden ball, golden gloves Martinez, आलं का लक्षात? गोल्डन बॉलचा कोण? मेस्सी, बरोबर आहे. त्यानंतर गोल्डन शूजचा एपांबे आणि गोल्डन ग्लोव्हचा मार्टिनिज जो अर्जेंटिनाचा गोलकीपर, हे लक्षात ठेवा. ओके, चला, इटलीचा यानिक सिन्नर याला यांनी काय जिंकलेलं आहे? ऑस्ट्रेलिया ओपन टेनिसमध्ये, हे लक्षात ठेवा. ओके, ब्राझील सर्वाधिक फुटबॉल फुटबॉल हा वर्ल्ड कप जिंकणारा पाच वेळा जिंकलेला आहे ब्राझीलने. ओके, महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा सन दोन हजार बावीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झालाय? बघा, हा प्रश्न फार महत्वाचा आहे. दोन हजार बावीस विचारतात, दोन हजार तेवीसचं विचारतील, दोन हजार चोवीसचं हा डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांना देण्यात आलेला आहे, बरोबर आहे. दोन हजार एकवीस आशा भोसले, हे लक्षात ठेवायचं. दोन हजार एकवीस आशा भोसले. हा लता मंगेशकर यांना दुसऱ्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली याची सुरुवात झाली, बरोबर आहे. पहिल्यांदा कोणाला देण्यात आला? पु ल देशपांडे, बरोबर आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव ला नाईन्टीन नाईन्टी सेव्हन ला लता मंगेशकर. त्यानंतर लक्षात ठेवायचं आता दोन हजार तेवीसचा हा अशोक सराफ आहे. कोणाला? अशोक सराफ, बरोबर आहे. आणि त्यानंतर दोन हजार चोवीसचा हा कोण आहे? प्रदीप महाजन यांना देण्यात आलाय. ओके, तरी गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्र शासनाचा हा जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे अत्यंत महत्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टीने. ओके, ते गोष्टी लक्षात ठेवा. बघा, tikkar marathiचा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यातले सगळे फ्री पीडीएफ आणि जे काही आपले कोर्सेस आहेत त्या कोर्सेस बद्दलची माहिती तुम्हाला ॲपद्वारेच कळणार. टेस्ट आहेत कितीतरी, त्या तुम्हाला इथे देता येतील, त्यामुळे तो महत्वाचा आहे. त्याचबरोबर आपली टेलिग्राम लिंक जॉईन करून घ्यायची आहे. ओके, आणि आपलं tikkar marathiचं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायचं आहे, बरोबर आहे. आपली लिंक जी आहे ती शेअर करायची आणि लाईक करून घ्यायचं आहे. आलं का लक्षात? जेवढं तुम्ही शेअर करणार तेवढंच तुमच्या मित्रमैत्रिणींना याचा खूप फायदा होणार, जे स्वतःहून अभ्यास करतायत आणि जे एकलव्यासारखे लढतायत, बरोबर आहे की नाही, म्हणजे स्वतःहून अभ्यास करतायत त्यांना खूप सारी मदत होईल आपले जे काही जे काही फॅकल्टीज घेतात त्याची लिंक शेअर केल्याने, बरोबर आहे. सबस्क्राईब नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करायचं, बरोबर आहे. आणि आवडलं तर लाईक करायचं, ठीक आहे. तर पुन्हा भेटू, जय हिंद.